दाबायचं.
नमस्कार, मी राजकुमार गोपने. दुष्काळात होरपळत असलेल्या नाईकबोमवाडी, तालुका फलटण या गावामधून मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. आज आपण आलो आहोत तीव्र दुष्काळाच्या झळा सहन करत असलेल्या या नाईकबोमवाडी या गावामध्ये आलो आहोत, ज्या ठिकाणी या डाळिंबाच्या बागा जळून गेलेल्या आहेत आणि तीव्र पाणी टंचाई जाणवत आहे. जनावरांना कुठल्याही प्रकारचा चारा या ठिकाणी नाही आणि शेतकऱ्यांचे अतोनात हाल या ठिकाणी चालले आहेत. या गावामध्ये आपण आलो आहोत. खरं तर देशभरात जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेल्या भारतामधील लोकसभेचा माहोल सध्या सुरू आहे. लोकप्रतिनिधी सध्या या लोकसभेच्या निवडणुकीत गुंतले आहेत आणि या शेतकऱ्यांकडे जे दुष्काळाच्या झळा सहन करत आहेत, होरपळत आहेत, याकडे लक्ष द्यायला कुणालाही वेळ नाही. आज आपण आलो आहोत फलटण तालुक्यातील ज्या ठिकाणी दुष्काळाच्या मोठ्या प्रमाणात झळा सहन करावं लागत आहेत अशा नाईकबोमवाडी या गावामध्ये आलो आहोत. इथल्या ग्रामस्थांशी आपण चर्चा करणार आहोत, नेमकं दुष्काळामुळे या ठिकाणी काय परिस्थिती आहे. खरं तर गेल्या वर्षभरामध्ये पाण्याची तीव्र टंचाई भासत असल्यामुळे या गावाला अनेक प्रकारच्या समस्यांना या ठिकाणी सामोरं जावं लागत आहे. या गावातील शेतकरी आहेत, त्याचबरोबर पदाधिकारी आहेत, ग्रामपंचायतचे माजी सरपंच आहेत, त्याचबरोबर सोसायटीचे चेअरमन आहेत, यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नेमकं काय समस्यांना सामोरं जावं लागत आहेत, आपण त्यांच्याकडे प्रत्यक्षात आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. आपलं Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आपलं पहिल्यांदा ओळख सांगा आणि काय परिस्थिती आहे ते सांगा.
माझं नाव दत्तात्रय पांडुरंग चव्हाण, नाईकबोमवाडी गावचा माजी सरपंच. तर आत्ता जे आमच्या गावात परिस्थिती आहे ती सध्या फलटण तालुक्यातील आमचं पहिलंच गाव असेल इतकी गंभीर परिस्थिती आहे. आमच्या गावात आत्ता सध्या गायींना चारा वगैरे, आमच्या म्हणजे पाणी प्यायला टंचाई आणि बागा तर सर्व टोटल जळूनच गेलेल्या आहेत आता, म्हणजे एवढी गंभीर परिस्थिती झालेली आहे पाण्याच्या अभावी.
या ठिकाणी सोसायटीचे चेअरमन उदय शेख हुसपे आहेत. काय नेमकं कशा प्रकारे या ठिकाणी जनावरांची काय परिस्थिती आहे या ठिकाणी?
अवघड झाले.
सध्या जनावरांना
जनावरांना काहीच खायला नाही, पाणी नाही.
पिण्याचं पाणी कसं या ठिकाणी करताय?
पिण्याचं पाणी सुद्धा नाही. पिण्याचं पाणी एक टँकर होतोय गावाला.
आणि मग जनावरांना चारा कसा तुम्ही हे करताय?
आणतोय कुठनं बी जाऊन, कुठं गावात काहीच नाही इथं.
या ठिकाणी काय नेमकी परिस्थिती आहे, काय मागण्या आहेत नेमक्या?
आमचं फलटण तालुक्यात नाईकबोमवाडी हे गाव फलटणच्या पूर्व बाजूला डोंगर कपारीत आहे आणि इथं दुष्काळाच्या वेळा गेले 6 महिन्यापासून पोचत आहेत. डाळिंबाच्या बागाची शेती करणारे शेतकरी या ठिकाणी 40% होते, पण आता 10% सुद्धा राहिले नाहीत. सर्व डाळिंबीच्या बागात जळून गेलेले आहेत आणि जनावरांच्या चाऱ्याची परिस्थिती अशी आहे, शेतकऱ्याला विकत चारा आणून भागत नाही.
दुधाचे दर, परत जनावरांचा होणारा खर्च ह्याचा ताळमेळ काय बसत नाही. आणि शासनाचं पाण्याचं धोरण, आमच्याकडे डोंबलकवडीचा कॅनल गेलेला आहे, पण आमचं गाव यापासून वंचित राहिलेलं आहे. त्यामुळं अतोनात शेतकऱ्यांचे हाल होत आहेत.
या ठिकाणी वडल्याचे काय ग्रामस्थ आहेत. वडल्यामध्ये काय परिस्थिती आहे, काळे वस्ती काय परिस्थिती आहे?
व काळे वस्ती पाण्याची टंचाई आहे, बागा जळून गेली ते अडचणीत लोक भरपूर आहेत.
दूध उत्पादक या ठिकाणी दूध संकलक आहेत. 6 महिन्यापूर्वी दुधाचं संकलन किती होतं, आज किती संकलन होतंय?
आता बऱ्याच प्रमाणामध्ये घट झालेली आहे, कारण गायांना कुठेही पाणी नाही, चारा नाही. तर आमची एवढीच मागणी आहे की शासनाकडून चारा लवकर उपलब्ध करून द्यावा त्यांना. आणि पाण्याचा बी प्रश्न मोठा आहे, गावाला पाणी बी नाही बरं का, पाणी सुद्धा उपलब्ध करून द्यायचं. कारण बऱ्याच नेत्यांनी सभा घेतल्या, काय घेतल्या, पण अजून कुठलंही काम मार्गी लागलं नाही. तर एवढंच म्हणणं आहे की काम लवकरात लवकर चालू करावं आणि मार्गी लावावं, एवढं आमची मागणी सगळ्यांची आहे.
पिण्याची पाण्याची परिस्थिती काय सध्या?
पिण्याच्या पाण्याची वाईट परिस्थिती झाली. 2-3 दिवसातून, 3 दिवसातून एकदा पाणी येते.
डाळिंब बाग ज्यांचे आहे ते बाबूराव चव्हाण या ठिकाणी उपलब्ध आहेत. किती झाड आहेत आपली नेमकी?
आणि 500 झाड आहे ती.
काय नेमकं किती वर्ष झाले या बागेला लावलेल्या, किती बहार घेतला आतापर्यंत?
आतापर्यंत 8 ते 9 बार झालेत. पण आता ह्या गेल्या वर्षीपासून टोटल पाणीच नाही बागेला, टोटल झाडं जळून गेलेली आहेत.
आता झाडं पूर्ण जळून गेले आहेत. शासनाकडे काय तुमची मागणी आहे?
शासनाकडे नुकसान भरपाई मिळावी आणि हे मिळावं.
काय सांगाल, जनावरांना सध्या काय चारा घालताय, कुठून आणताय?
बाहेरनं जाऊन आणतो, इथं गावात काय चारा नाही ना.
किती लांब अंतरावर जाणं आणावं लागतं?
4 ते 5 किलोमीटरवरून आणावं लागतो.
कसा विकत मिळतोय, कसा गुंठा वगैरे काय?
कसा गुंठा तुम्हाला सांगतो, 1600 ते 1800 रुपये, 1900 रुपये दरात मका मिळते. ऊस 4 ते 4,500 हजारात गुंठा मिळतो.
डाळिंबाचं क्षेत्र किती आहे या गावाला एकूण असावं अंदाजे?
400-500 असेल की.
आता सध्या पूर्ण बागा गेल्या आहेत, कुठेही हिरवगार या गावात दिसत नाही सध्या.
पूर्ण गेल्या, पूर्ण. कुठंच नाही. पूर्ण गेल्या.
40-50% होतं डाळिंब.
पूर्ण गेल्या.
सर्व आता जळून गेलं.
पिण्याचं पाणी सध्या किती टँकर येत आहेत, कसं सध्या लोकांना दिलं जातंय?
आता सध्या पिण्याचा टँकर एकच चालू आहे कंटिन्यू, आणि तो बी आता 4-5 दिवसातून पाणी सुटतोय. म्हणजे कसं होतंय, आपल्याला तो टँकर कंटिन्यू पुरत नाही. 4-5 वस्त्या आहेत, त्यांना सर्वांना टोटल पाणी द्यावं लागतं. त्याच्यामुळं
जनावरांसाठी काय पाणी मिळतंय का?
जनावरांचं आता त्यातूनच काहीतरी थोडंफार उपलब्ध करून हे करावं लागतंय, नाहीतर बाहेरने जाऊन पाण्याचं आता काय काय टँकर घ्यावे लागतात, असा विषय म्हणजे गंभीर आहे थोडा.
टँकरने तर इथं जवळच्या परिसरात कुठंच पाण्याची पातळी
नाही नाही नाही, आता 10 म्हणजे वाजेगाव किंवा निंबळक किंवा इकडे परत फलटण या साईडूनच आणावं लागतं पाणी.
पाणी येते आता डाळिंबाला.
जनावरांना पाणी कुठनं मिळतंय माणसांना?
जनावरांना पाणी आहेच, पाणी पाजावं लागतंय, उलट पाणी कमी पडतंय जनावरांना.
टँकर चालू करावा.
जनावरांना एक स्वतंत्र टँकर पाहिजे, त्याशिवाय जनावरांचं भागणार नाही. इथून पुढे अनेक परिस्थिती वाईटच होणार आहे.
या गावात अंदाजे जनावर किती असतील, काही सांगता येईल का?
750.
750 जनावर. आणि लोकसंख्या या गावची किती आहे?
तेवढीच आहे.
खरं तर अतिशय दुष्काळी परिस्थितीला या गावाला सामोरं जावं लागतंय. गेल्या वर्षभरात पाणी या ठिकाणी म्हणजे कमी पाऊस होता आणि कमी पावसामुळं इथल्या सुरुवातीला इथला सर्व चारा संपलेला आहे. चारा संपल्यामुळं आणि नंतर पुन्हा पाणी संपलेलं आहे. आता जसं लोकांना टँकरद्वारे पाणी दिलं जातंय तसं जनावरांनाही टँकरद्वारे, कारण इथल्या लोकांचा उदरनिर्वाह हा शेतीला पूरक व्यवसाय असलेल्या जनावरांवरती अवलंबून आहे. दुधाचं व्यवसाय या गावामध्ये चांगल्या प्रकारे घेतला जातो, मात्र आता तो ठप्प झालेला आहे पूर्णपणे आणि ग्रामस्थांना इथल्या जगणं मुश्किल होत चाललेलं आहे. प्रशासनानं याकडे खऱ्या अर्थानं लक्ष देऊन इथला सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे जनावरांना या ठिकाणी चारा डेपो सुरू करणे किंवा चारा छावणी सुरू करणे हे महत्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न या ठिकाणी पिण्याचं पाणी जसं माणसांना दिलं जातं तसं जनावरांना देणं गरजेचं आहे. इथल्या लोकांना गेल्या अनेक दिवसांपासून हाताला काम नाही, त्यामुळे लोकांना आता उदरनिर्वाह करणंही अवघड बनत चाललेलं आहे. या गावातील ग्रामस्थांना खरं तर आता चारा आणण्यासाठी 7 ते 8 किलोमीटर अंतरावर वाजेगाव निंबळक या परिसरात जाऊन चारा आणावा लागतोय. अशा गंभीर समस्येला इथल्या लोकांना सामोरं जावं लागत आहे. मोठ्या प्रमाणात पशुधन आहे, मात्र आता सध्या चाऱ्याच्या अभावी हे पशुधन विकण्याची वेळ इथल्या शेतकऱ्यांवरती आलेली आहे. त्यामुळं बँकांचे जे हप्ते होतं, बँकांचे कर्ज होती ते फेडणं इथल्या शेतकऱ्यांना अवघड जात आहे.
कर्ज वाढले.
शेतकऱ्यांचा कर्जाचा डोंगर जो विकास सोसायटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जे कर्ज आहे ते नवं जुनं करणंही अवघड बनलेलं आहे. अशी परिस्थिती इथल्या शेतकऱ्यांवरती निर्माण झालेली आहे. लोकसभेचा माहोल सध्या सुरू आहे, त्यामुळे प्रशासन आणि लोकप्रतिनिधी सगळेच त्या निवडणुकीच्या कामामध्ये गुंतले असताना दुष्काळात मात्र या नाईकबोमवाडी गावाची मोठ्या प्रमाणावरती होरपळ होत चाललेली आहे. उन्हाचा तडाखा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे, मात्र पाण्याचं प्रमाण हे पूर्णपणे संपलेलं आहे आणि इथल्या नागरिकांना आता मोठ्या समस्यांना या ठिकाणी सामोरं जावं लागलं आहे. प्रशासनानं याचा गांभीर्यानं विचार करून इथल्या लोकांना सुरुवातीला जनावरांना चारा, पिण्याचं पाणी आणि लोकांना हाताला काम देण्याची मागणी इथल्या लोकांमधून आता होत आहे. आमचे Namaste Phaltanचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltanसाठी दुष्काळात होरपळत असलेल्या नाईकबोमवाडी गाव येथून. 2 मिनिट.
काय राहिलेच नाही आता, काय राहिलं?
काय नाही काढायचं आता टोटल वाढली तीच तर. काय
40-50% शेतकरी बागा लावले होते, सगळे जळून गेले. आता राहिले सुद्धा या दुष्काळात गेले, आता काय राहिले?
घराची कामे बंद पडलेली दाखवा, पाणी अभावी.
नाही ते नाही.